घटना 18 जुलै 2024ची. बारामतीतील फलटण रोडवरच्या टाटा शोरूममध्ये दुपारच्या 4:30 वाजता नेहमीप्रमाणे काम सुरू असतानाच अचानक सचिन दादासाहेब कुंभार हा वयवर्ष 18 युवक अचानक चक्कर येऊन खाली कोसळतो आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू होतो. बारामती शहर पोलीस ठाण्यात त्याची नोंद चक्कर येऊन खाली कोसळल्यामुळे व उपचार करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्यामुळे झाला असल्याची नोंद आहे. अकस्मात मृत्यूची नोंद बारामती शहर पोलीस ठाण्यात आहे, परंतु त्याचं शवविच्छेदन करताना मात्र विजेचा धक्का बसवून त्याचा मृत्यू झाला असं कारण वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर हा मृत्यू नक्की हृदयविकाराचा धक्का बसून की विजेचा शॉक बसून हा एक प्रश्न निर्माण झाला आहे. मात्र या साऱ्या प्रकरणामध्ये कदाचित पोलीस तपास करताना या पुढील काळामध्ये हा मृत्यू विजेचा धक्का बसल्यानं झाला असावा अशा स्वरूपाची सुद्धा नोंद होण्याची शक्यता आहे. तुर्तास तरी या प्रकरणामध्ये चक्कर येऊन पडल्यामुळे त्याचा मृत्यू झाला अशी नोंद पोलीस ठाण्यातही आहे. एकंदरीतच वयाच्या 18व्या वर्षीच मुलांना हृदयविकाराचा धक्का बसू लागलेला असल्याची देखील चिंता या निमित्तानं निर्माण झालेली आहे. पण दुसरीकडे जर हा मृत्यू विजेचा धक्का बसून झाला असेल तर काळजी घेण्यात निष्काळजीपणा कोणी केला हा देखील प्रश्न यामध्ये उपस्थित होऊ शकतो. 18 वर्षीय युवकाच्या जाण्यामुळं हा परिसरही हळहळून गेला आहे. बारामतीतील ही 18 जुलैची घटना आहे.